नमस्कार सगळ्यांना, रामकृष्ण हरी. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि सकाळी सकाळी काम ते झालं, मुलं शाळेत गेल्यानंतर खूप दिवस असं ठरवलं होतं की कुंडीत लावायला रोप आणायची म्हणून. ऑनलाईन पिशव्या मागितल्या होत्या पोत्याच्या, त्याच्यासाठी मला रोपं पाहिजे होती गुलाबाची. मग जायचं ठरवलं, पण रिक्षाला पण भरपूर घेतात. आमच्या इथल्या ओळखीचे रिक्षावाले आहेत, त्यांनी जाऊन येऊन साठ रुपये घेतले. जवळच आहे तरी दीड दोन किलोमीटर आहे हे कुंड्यांचं आणि रोपांची नर्सरी. त्यामुळं मग गेलो सकाळी साडे अकरा बारा वाजता गेलो नर्सरीत. इतकी सुंदर सुंदर रोपं ना आणि फुलं इतकी छान छान, कुठलं घेऊन कुठलं नको कुठलं नको असं झालं. मग नंतर रोपं बघत बघत एक डार्क चॉकलेटी घेतलं, हे एक घेतलं आणि देशी गुलाब घेतला पांढरा आणि ह्याच्यातला थोडासा लालसर घेतला. अशी गुलाबाची रोपं घेतली दोन. दोन घेतल्यानंतर एक घेतलं मोठ्या अबोली अबोली का केशरी जास्वंदीचं घेतलं एक. अशी सगळी रोपं बघत बघत ही पांढरं देशी गुलाबाचं आहे. आणि नंतर सगळी नर्सरी फिरून बघितली. नर्सरी फिरल्यानंतर अशा ह्या डेरे पण आहेत. आता उन्हाळा म्हटल्यानंतर डेरे हे इतकी सुंदर सुंदर पाणी दिलं तर सगळ्या कुंड्यांना, इतकी जी छान फुलं होती. हे बघा कुंड्या पण सगळ्या बदकांची कुंडी मला आवडली होती. ह्या तुळशी वृंदावन, हे सगळे तुळशी वृंदावन. ही बदकाची कुंडी कितीला? साडेसहाशे रुपयाला आणि वरची अडीचशे रुपयाला. खूप महाग वाटलं मला, पण सामान सगळं छान होत्या भरण्या ते. हे हे गावातच होतं खरं नर्सरी, पण परत इथून लांब गेलं खरं दीड दोन किलोमीटर. असे डेरे बिरे डिझाईनचे खूप महाग होते, पण खरं किमती ती विचारल्या, मला काय एवढं आवडलं नाही. मग फुलांकडे आले परत. इतकी सुंदर सुंदर फुलं होती, डोळे म्हणजे नजरच हटत नव्हती फुलांवरून, इतकी सुंदर सुंदर होती. कुठले कुठले घ्यावं मग विचार करत करत जास्वंदी पांढरी जास्वंदी हे आहेच, मग विचार करू करून घ्यायला लागतात, कारण हे पण इतकं सुंदर होतं ना, नको म्हटलं हे घ्यायला, कारण येतं न येतं. ह्याचं वाळलेलं फुल चुरलं नाही फुलांचं तरी फुलं येतात बरं का. ह्याचं वाळल्यानंतर ह्याचं बी तयार होतं, त्यामुळे हे नाही घेतलं. माझ्या मैत्रिणीकडे म्हटलं आणूया. आणि ही सगळी झेंडूची फुलं आहेत आणि लाल पिवळं ही सगळे कलर शेवंतीचेच आहेत बघा. मग हे पण इतकं हे आवडलं, ह्याच्यातलं जांभळं घेतलं. मग हे एक रोप घेतलं. ह्याच्यावर सगळ्यांना ह्याच्यावर मधमाशा बसल्या होत्या. इतकी छान छान रोपं होती ना, खूपच मस्त फुलांचे कलर, फुलपाखरं पण होती फुलांवरती. असे नर्सरीत सगळी झाडं बघितली, म्हणजे कुठलं घेऊन कुठलं ठेवून इतके सुंदर छान होते. हे स्टँड होते सगळे कुंड्या मांडायचे, त्याच्यावर फुलं इतकी छान आली होती ना जांभळ्या कलरची. स्टँड पण सगळ्या प्रकार, छोटी मोठी हे स्टँड आहेत बघा.
आणि हे सगळ्या म्हणजे भांडी विकायला गॅसवरची कुंड्या, एक कुंडी साडेचारशे रुपयाला, लांब उभ्या आकाराची साडेतीनशे चारशे रुपयाला, असं सगळ्याची किमती विचारल्या. थोडं महाग वाटल्या, म्हटलं मग दुसरीकडे अजून चौकशी करूया. खूप छान कुंड्या होत्या ह्या, तर खूपच छान, म्हणजे घरात ठेवण्यासाठीच आहेत सगळ्या ह्या कुंड्या खरं, डिझाईनच्या आहे. आणि सावलीत पण झाडं ठेवली होती काही ठिकाणची, कारण ऊन लागलं म्हणजे ते वाळून जातात ना म्हणून. असं आत सगळे फिरून बघितले, खूप व्हरायटी होत्या खरं. स्टँड, डेरे, आता उन्हाळा आलाय म्हटल्यानंतर तुळशी वृंदावन, हत्तीच्या कुंड्या, बदकाच्या, हे तुळशी वृंदावन पण छान होते, एक से बढ़कर एक.
हा.
असं सगळं बघून झाल्यानंतर
चला. नहीं और लेना है ना.
रिक्षा थांबवूनच घेतली होती. आणि मग फुलं बघून झाल्यानंतर ही वडाची जी ही गुलाबाचीच सगळी ही बाजू आहे. हे बघा रबराचं दिसतं, हे सगळे हे पांढरं गुलाब आहे,
वो जो है ना पहला वाला फूल आया वो दे.
ही गुलाबाचीच रोपं आहेत सगळी,
हाँ हाँ.
गुलाबाचीच रोपं आणायची होती खरं. हा एक कलर घेतलाय, असे दोन. आणि हे वेगळंच फुल आहे, हे पण खूप छान फुल होतं खरं. ही पिवळी जास्वंद, जास्वंद नाही याला वेगळंच काहीतरी म्हणतात. ही पण छान होती, सगळ्या प्रकारची होती बघा. तीन तीन तर प्रकारची होती, तीन चार प्रकारची होती फुलं. एक स्टँड सुद्धा असं होतं एक कुंडी ठेवण्यासाठी कोपऱ्यात, ही छान होते, सगळ्या प्रकारचे स्टँड हे होते. मग हे आणले बघा, हे केशरी हे एक, आणि हा डार्क गुलाब, आणि हे एक गुलाब आहे, असं पांढरा गुलाब आहे. आणि मी ऑनलाईन पिशव्या मागितल्या होत्या हो का, ह्या दीडशे रुपयाला तीन. आणि मुलांनी पण बारामतीला गेल्यानंतर ह्याच पिशव्या आणल्या होत्या त्यांनी पण तीनच. मग त्याच्यात रोपं पण आणायचीच होती खूप दिवसानं, तर मग झाडं लावून घेतली मग संध्याकाळीच आणल्यानंतर. माती पण आणली होती शेतातून, सगळे रोपं लावून घेतली अशी. ते झाल्यानंतर मग मिरच्या उन्हात घातल्या होत्या, वाळल्या होत्या चांगल्या लाल भडक आहेत. मग त्या त्या दुपारी थोडं बसून निवडून घेतल्या, लाल तिखट करायचं होतं. निवडून म्हणजे थोड्याच निवडल्या गेल्या, अजून थोड्या निवडायच्या आहेत. भजनाला जायचं होतं, साडेतीन तीन वाजले निवडायला बसले तोपर्यंत. मग येताना भजन झाल्यानंतर येताना नातीचा वाढदिवस आहे.
इतक्या सुंदर सुंदर क्लिपा होत्या ना, खूपच सुंदर होत्या आणि महाग पण होत्या खरं तसं म्हटलं तर, पण आवडली एक क्लिप म्हणून मी आणली. ही क्लिप आणली बघा. आणि तिच्याकडं म्हणजे खूप अशा खूप व्हरायटी आहेत. ही फेमस दुकान आहे प्रगतीवालीचं, प्रगतीवालीच म्हणतात. मग ते झाल्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर टिनीमिनीच्या खाली म्हणजे आमच्या इथं टिनीमिनी दुकान आहे मोठं खूप फेमस. मग सेल बघायसाठी गेलो. कुठलीही वस्तू घ्या तेवीस रुपयाला. टिनीमिनीच्या खाली सेल लागला होता, इतकी गर्दी ना. हे कप तेवीस रुपयाला एक. छान होते बरं का, व्हरायटी पण छान आणि क्वालिटी पण छान बरं का, खूप छान. मग सेल बघायला गेलो तेवीस रुपयाला, कुठलीही वस्तू घ्या तेवीस रुपयाला. इतक्या छान ना पायपुसण्या, मग चमचे, गाळण, भांडी घासायची घासणी, कप, मग तेवीस रुपयाचे सहा मग. इतके जी छान ना, खूपच छान व्हरायटी. पायपुसणी, बकेट असं सगळं घेऊन आले. मग संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी. गुरुवार होता म्हणल्यावर मिक्स व्हेज केलं आणि गव्हाची खीर केली. ती शेंगदाणे भाजत भाजत चपात्या करून घेतल्या. एका चपात्या करायला लागले होते. आणि नंतर मग सामान आणलेलं तुम्हाला दाखवते. असे सहा कप तेवीस रुपयाचे. ही पायपुसणी, दोन पायपुसण्या आणल्या होत्या. आणि तेवीस रुपयाचं एक बकेट आणि टप आहे तेवीस रुपयाचा. आणि ह्या भरण्या आहे, सगळं अशा छान वस्तू आहेत. क्वालिटी आहे बरं का वस्तूंची. तेवीस रुपयाला एक. हे जे बकेट आहे तेवीस रुपयाचं, हां हे तेवीस रुपयाचं. बघा किती छान क्वालिटी आहे ह्याची पाटीची. आणि बकेटची सुद्धा दोन बकेट आणल्या तेवीस रुपयाला एक. पायपुसणी तेवीस रुपयाला एक. छान होत्या खरं, सगळं छान वस्तू होते. आणि त्यातल्या काही वस्तू पण संपल्या होत्या, इतकी गर्दी झालती ना. हे पण तेवीस रुपयाला, सॉक्स पण तेवीस रुपयाला. आणि हे कप तेवीस रुपयाला सहा, हा एक कप तेवीस रुपयाला. त्या दोन भरण्या तेवीस रुपयाला एक भरणी. असं म्हणजे छान आहे बरं का क्वालिटी सगळ्या वस्तूंची. नंतर देवाला नैवेद्य दाखवला आणि गुरुवार सोडायचा होता म्हणल्यावर सगळी बसली होती जेवायला. तुषार जरा दुकान बंद करून येतो गुरुवार सोडण्यासाठी. असं पापड, चपाती, गव्हाची खीर आणि मिक्स व्हेज आज केलं तर गुरुवारसाठी. कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण या जेवायला. सकाळी केलती हरभऱ्याची उसळ, मला खूप आवडते शिळी भाकरी आणि हरभऱ्याची उसळ आणि थोडी गव्हाची खीर.